मम्मी.
अरे.
इकडे तू इकडे.
काय काम आहे?
ते तुला म्हणलं तर वाटण्या कर घराच्या.
कायच्या वाटण्या करतो? थोबाड तोंड्या घालून बुकी नाकावर. शानपणा केलाच की.
मला बाकीचं काहीच माहित नाही.
हा.
घराच्या वाटण्या कर, माझा माझा हिस्सा मला
तुझ्या बापाला आणजा बोलून जा.
मला
नोकरी लावलीस काय इथं? थोबाड फुटताच मी कानसुली देत असते एखादी.
मला माझा हिस्सा इकून टाकायचा.
हिस्सा फिस्सा काय नाही इथं.
इक.
जा तिकडे, बाप गेलाय मसुरडे, त्याला माग जा.
कर हे.
आप कमाई, आप कमाई, बाप कमाई नाही.
तू मेले कुणाचं हे?
मी पुन्हा दानधर्म करीन.
पण लेका द्यायची अगं, तू माय आहेस का कोण आहे?
नाही देणार. काही तशी नाही, आवाज करायचा नाही.
अरे वा.
हो, लय नखरे करायचे नाही तर नाकापरची मोती जड करायचे नाही तर.
अगं.
शानपण लावला काय तो? नखरे लावलीस का?
आई वडिलाच्या संपत्तीवर पोरांचाच अधिकार असतो ना.
कायचा पोराचा अधिकार? मला माहित नाही, पोरं फिर गेले उडत.
तर तू मेल्यावर कोणच होईल ते?
मी दानधर्म करीन कुठं बी.
ते आमचंच आहे ना पुन्हा.
आम्ही नाही करणार, तुम्हाला देणार नाही, काय नाही.
तुला सांभाळून तुला म्हातारपणा.
ती बघायचं, आल्याला रस्ता बघायचा, नखरे करायचं नाही तसले, नाही खाचीन होकाळीत मग.
अगं, तुला म्हातारपणा सांभाळतो ना आम्ही.
मला गरज नाही. म्हातारा फरणाला लई आता सरकारने योजना काढली.
बँकेत तुझ्या नावाने लाख रुपये टाकतो मग तुला महिन्याला 5,000 रुपये
मला लाख रुपये तुझे नको, पैशाची लालूच दाखवू नको. मी पैशाची लालची खोर नाही बाई. मला घेणं नाही, मला देणं नाही.
ते यायला नाहीत माणसं बघायला.
येऊ दे माणसं, येऊ दे कोणते माणसं, त्याच्या खेटणे तोंड फोड त्या माणसाचं बी तुझं बी. हो.
मला
चाटळपणा लावलाय का तसा नालायकपणा?
मला काय कर, हे हे पट्टा दे.
कोणताच पट्टा नाही.
हे पट्टा मला दिला का?
तुला नुसती म्हणलं ना, मला जर संडासपुरती जागा दी तरी मी देणार नाही.
अगं, माझं ऐकून तर की.
तुझं मी ऐकत नाही.
हे पट्टा जर मला दिला का?
ह्यो पट्टा ना, ह्यो पट्टा मी मागितला ना तरी मी देत नाही. तुम्हालाच ना मग मी मला नुसती संडासपुरती जागा दे तरी मी देऊ शकत नाही. नाही देणार.
कशामुळे मला भरोसा नाही?
नाही भरोसा मला.
मी इकून खाणार आहे का हे?
मला कुणावर भरवसा ठेवायचा नाही, मला का कुणाचा भरवसा घ्यायचा नाही, बस.
शिवपट्टा जर मला दिला, ऐक.
हा. हा.
मी ह्याच्यावर काय करणार, सहा मजली इमारत बांधणार.
हा. तर तिकडं बांधा सहा मजली, कुठं बांधायची ते.
ऐक ना.
घ्यावा, कमाई करावा आणि त्याच्यावर 10 मजली बांधावा.
तो ऐकून तर की, सहा मजलीची इमारत बांधणार आपण.
हा, आणि त्यात
एकदम वरचा जे फ्लॅट आहे ते तुला.
हा, म्हणजे खालचं घेऊन ढासळून किती आपण मग त्या खाली धडा खाली.
एकदम वरचा जे प्लॉट आहे फ्लॅट.
ती तुला. हा, ती तुला.
वरून तुला सारं गाव दिसावं.
गाव दिसावा आणि एका दिवशी खालची घेतो तोडून शिन कुराडी की इथे म्हातारी खाली चारी धाम करीत.
नाही, त्याच्या खाली जे पाच पाच फ्लॅट आहेत.
ती तुझी आयडिया मला कळती रे बाबू, लय हुशार पिल्लू आहेस तू.
ऐकून तर घे ना, ऐकून तर घे.
काही ऐकायचं नाही तुझं मला, तू शानपणा करू नको.
ते ते पाच फ्लॅट आहेत का, ते आपण त्यांना किरायाने.
ती मला गरज नाही.
आता मला सांग, दहा हजार रुपये अगं, पहिले ऐक तर खरं.
लालूच दाखवू नको मला तू. मला हा.
10,000 रुपये किराया आहे एका ह्याचा. पाच फ्लॅटचे झाले 50,000.
लय सिटीला लागून गेले काही, अंबारीनं गाव केलं का तयार तिथे 5,000 रुपये किराया महिन्याला, 10,000 रुपये द्यायला लागले, कोणी तर हागायची सोय नाही.
तो जर समजा रोजचे 500 रुपयाच्या पावभाज्या बी खाल्ल्या तरी बी महिन्याचे बी तेवढे पैसे उरत नाही.
हा. मला ती लालूच दाखवू नको पावभाजीची आणि वडापाव भाजीची, ती तुला लागतंय ती असं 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 असं, ती मला लागत नाही.
बरं, हे हे पट्ट्यात काय करायचं?
मला चटणी नाही देणार मी ती पट्ट फिट्ट कोणाला.
मग मी कायदेशीर रित्या लढू का?
ती कुठं तुला कोरट आणायचंय, ती परिचरी आण, कोरट आण, तैशील आण, कोण आणायचं ते आण.
नाही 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 तसलं नाही, मी कायदे लढणार माणूस आहे.
हा, तू काय झालं तुझ्यापाशी कायदा तर माझ्यापाशी दोन कायदे इथं.
तू अगं पण तू खसकाल्यावर कोणाचं हे?
माझ्या माझ्या खसकाल्या माझ्या पर्याय मी काय करते करीन मी.
तेच ना मग आता काय मी तुझ्या खसकाल्याची वाट नाही बघत, पण तू खसकाल्यावर हे माझं झालं ना.
मग आज बी मारू दे, आज खसकू दे मी.
होय शिवांश,
मी काय अमृत पिवून आलेले नाही.
तेच म्हणलं ना.
हा, मी आज खसकू दे माझा मी.
बरं काय ते निर्णय कर, मला संध्याकाळपर्यंत मी माणसं येणार ते बघायला, त्यांना मला दाखवायचं.
ती कोणी येऊ दे, कोणी येऊ दे.
मी ॲडव्हान्स 50,000 रुपये घेतले त्यांच्याकडून.
मग ती 10,000 घे, 50,000 घे, लाख हजार घे.
नाही नाही तर मग ते 50,000 त्यांना दी, मला काही विषय नाही त्याच्यामध्ये.
कोणचा भाडव्या दारात येते ती बघते आणि त्याची बी तुझी बी बघू बघू बघू.
बघू बघू बघू, मी बी बघू.
चल मग निघ बघ.
हो बघतो मी बी.
हा बघा तर मी बी बघायचे तुझी.
हो ना,
शानपणा करायला लागलास काय? हा काय जाशी नाही.
मायस का कोण आहेस तू? बघू. हा
बरं पाळून पुसून उरावर बसून बसलास हे करून शिन.
चल रे, चल शिवांश, बघू आपण संध्याकाळी काय आहे ते.
निघ त्याला. हो बघ बघ काय आहे ते बघा. निघा निघा इथून.
माणसं आल्यावर बघू. चल रे, चल शिवांश, चल शिवांश, बघू कसं होत, कशी होत नाही आपल्या नावावर हे पट्टात घेऊन दाखवतो आज.
चला काय बघतो बघा तू बी. चल निघायचं बघायचं. बरं ही पट्टाच घे, तुला मी पट्टाच देते. मी बी साज नाही येतो माघारी.
चल रे.
हो दोन हाताने नाही जर लांबीन पर पर मला म्हणून माझं बी नाव बदलून ठेव.
हा बघू बघू बघू
बरं बघू चाल निघ. चाल निघ.
बघू ना.
आवाज करायचा नाही, निघ.
हा.
बघ शानपणा करायचा नाही तसला. बघ निघ राहता खाली ठोका ठेवून निघ. बघ. हा.